नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे तेवीस ऑक्टोबर. आज आपण तेवीस ऑक्टोबर, चोवीस ऑक्टोबर, पंचवीस ऑक्टोबर आणि सव्वीस ऑक्टोबर या चार दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर इकडे अरबी समुद्रात जे लो प्रेशर एरिया होतं याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आणि सध्या इकडे केरळच्या पश्चिम भागात सक्रिय आहे. आता याचा ट्रॅक थोडाफार चेंज झालेला आहे. हे थोडंफार असेच इकडे उत्तर दिशेने पुढे येईल आणि परत एकदा उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे थोडंफार जे कमी दाबाचं डिप्रेशन होतं याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल. पहिल्यांदा उत्तरेकडे येईल, त्याच्यानंतर पश्चिमे पश्चिम पश्चिम उत्तर दिशेने पुढे जाईल. त्याच्यामुळे या कमी दाबाच्या क्षेत्राचा इफेक्ट थोडाफार कर्नाटक राज्यात जाणवणार आहे. आपल्या राज्यात सुद्धा थोडीफार याची याचा इफेक्ट जाणवणार आहे. तसेच इकडे कमी दाबाचं क्षेत्र एक बंगालच्या उपसागरावर सक्रिय झालं श्रीलंकेच्या पूर्व भागात, हे सध्या इकडे तमिळनाडूच्या मध्य भागात सक्रिय आहे. याच्यामुळे सुद्धा राज्यात इफेक्ट पावसाचा जाणवणार आहे पुढील चार ते पाच दिवसात. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहि जवळून पाहायचं गेलं सकाळच्या साडेनऊ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर सध्या इकडे कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, धाराशिव, सांगली, रत्नागिरी या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. उर्वरित अंशतः ढगाळलेलं हवामान उत्तर महाराष्ट्रात तसेच विदर्भात आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. कोणत्या तालुक्यातून आज पावसाची शक्यता जास्त राहील? तर आज इकडे कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड, गडहिंग्लज, राधानगरी, वैभववाडी, कणकवली, लांजा, राजापूर, चिपळूण, याच्यानंतर इकडे खेड, दापोली, संगमेश्वर, त्याच्यानंतर पाटण, कराड, याच्यानंतर इकडे शिराळा, मिरज, कवठे महांकाळ, जत, आटपाडी, इकडे खटाव, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर, बारामती, दौंड, सासवड, पुणे सिटी, मुळशी, भोर, याच्यानंतर मावळ, रोहा, माणगाव, मसाळा हा जो सर्व पट्टा आहे, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा या भागातून हे जे तालुके सांगितलेत या भागातून आज मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आता हे जे तालुके सांगितले सार्वत्रिक असा पाऊस पडणार नाहीये, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर इकडे मंगळवेढा सोलापूर जिल्ह्यात, सांगोला, याच्यानंतर पंढरपूर, माढे, त्याच्यानंतर करमाळा, मोहोळ, अक्कलकोट, याच्यानंतर सोलापूर, श्रीगोंदा, कर्जत, शिरूर, त्यानंतर इकडे कन्नड, सिल्लोड, फुलंब्री, येवला, नंदगाव या तालुक्यातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे.
यानंतर जिल्हा वाईज जर हवामान अंदाज आजचा पाहायचा गेला तर आज सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील, पण सार्वत्रिक पाऊस नसेल. तसेच सोलापूर, धाराशिव, इकडे पुणे, रायगड हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहतील. त्याच्यानंतर इकडे पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे हिरव्या कलरमधील या भागातून सार्वत्रिक नाही पण थोड्या तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक नसेल. यवतमाळचे दक्षिण भाग, चंद्रपूर दक्षिण भाग, गडचिरोली दक्षिण भाग पावसाची शक्यता नाहीये, तरी सुद्धा स्थानिक ढगांकडे लक्ष द्या. स्थानिक ढग निर्माण झाले तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो. उर्वरित नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूरचे राहिलेले भाग, गडचिरोली राहिलेले भाग, यवतमाळ राहिलेले भाग या भागातून पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे, पण स्थानिक ढग एका दुसऱ्या गावासाठी निर्माण झाला तर होऊ शकतो, पण सार्वत्रिक कुठेतरीच हा होईल, सार्वत्रिक नसेल. गोंदिया, भंडाऱ्याकडे पावसाची शक्यता नाहीये आजसाठी तेवीस ऑक्टोबर साठी. त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या इकडे सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, कोल्हापूर हा जो पट्टा आहे लाल कलरमधील रायगड या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी चोवीस ऑक्टोबरसाठी, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यातून मेघगर्जनेसह थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील, सार्वत्रिक पाऊस नसेल. त्यानंतर इकडे धुळे, जळगाव, बुलढाणा, इकडे नंदुरबार, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा स्थानिक ढग निर्मिती झाली तरच पाऊस राहील, अन्यथा पावसाची शक्यता नाहीये. पंचवीस ऑक्टोबरचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, बीड, पुणे, सातारा लाल कलरमधील भाग आहे या भागातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. यवतमाळ, नागपूर, वर्धा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक, जालना हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील, या भागातून सार्वत्रिक पाऊस नसेल. तसेच हिरव्या कलरमधील जे जिल्हे आहेत नांदेड असेल, इकडे परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, सिंधुदुर्ग, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात पावसाची शक्यता नाहीये, पण एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर पाऊस होऊ शकतो, पण तो पण पाऊस काय सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच राहील.
आणि आणि त्याच्यानंतर सव्वीस ऑक्टोबर विदर्भात पावसाचा अंदाज आहे सव्वीस ऑक्टोबरला अमरावती. आणि त्याच्यानंतर सव्वीस ऑक्टोबर सव्वीस ऑक्टोबरला विदर्भात पावसाचा अंदाज आहे. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम या भागातून मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसत आहे. नाशिक, अहिल्यानगर, सातारा, पुणे, ठाणेचे पूर्व भाग, रायगड पूर्व, पालघर, मुंबई पूर्व भाग तसेच रत्नागिरीचे पूर्व भाग या भागातून मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, इकडे पालघर, ठाण्याचे पश्चिम भाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचे राहिलेले भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस राहील, एकाच दुसऱ्या ठिकाणी सार्वत्रिक नसेल सव्वीस ऑक्टोबरसाठी. तर हे झाले आपल्या हवामान अंदाज पुढील चार दिवसासाठी. त्याच्यानंतर हवामान खात्याने आज तेवीस ऑक्टोबरला कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, त्याच्यानंतर पुणे, रायगड हा जो पट्टा आहे मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे वाशिम, अकोला, बुलढाणा, नाश नाशिक, त्यानंतर इकडे अहिल्यानगर, बीड, ठाणे, इकडे मुंबई आणि रायगडचे राहिलेले भाग या भागातून सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. पालघर, इकडे धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तर हलक्या मध्यम पावसाचा मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. बाकी राहिलेले जे जिल्हे आहेत कोणत्या जिल्ह्यातून अलर्ट नाही, पण आपल्या अंदाजानुसार यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दक्षिण भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होऊ शकतो, पण सार्वत्रिक नसेल. तर हा झाला आपला तेवीस ऑक्टोबर ते सव्वीस ऑक्टोबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे, बातमी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.